गृहराज्य मंत्र्यांचे आदेश हवेत? सोलापुरात खुलेआम जुगार आणि दोन नंबरचे धंदे. मागील 4 दिवसांपासून सामाजिक कार्यकर्त्यांची बेमुदत धरणे आंदोलन सुरू. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्पष्ट शब्दात आदेश दिला होता, सोलापुरातील दोन नंबरचे सर्व प्रकारचे बेकायदेशीर धंदे 2 दिवसात बंद करा. पण सोलापूर शहरातील सातही पोलीस ठाण्याच्या हद्दीत आजही या धंद्यांचे उघडपणे धुमाकूळ सुरू आहे. मग प्रश्न असा पडतो की गृहमंत्र्यांचे आदेश हवेत उडालेत का, की या धंद्यांना कोणता तरी आशीर्वाद मिळतोय का? सदर बाजार पोलीस ठाण्याच्या आणि जेल रोड पोलीस ठाण्याच्या परिसरात सकाळपासून रात्री उशिरापर्यंत जुगार आणि दोन नंबरचे व्यवहार सर्रासपणे सुरू आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी थेट आदेश दिल्यानंतरही या व्यवहारांवर कोणताही ठोस कारवाई झाली नसल्याने पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. या बेकायदेशीर धंद्यांमुळे परिसरातील गरीब वस्तीतील कुटुंबांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. शाळकरी वयातील मुले जुगारांच्या मागे लागली आहेत. घरात पैसा येण्याऐवजी जुगारात हरवतोय. महिलांचा ओरडण्याचा आवाज पोलीस ऐकतात, पण कारवाई करत नाहीत. सरकार फक्त आदेश देतं, पण इथे जमिनीवर काहीच बदल नाही. मुले वाटेल तिथं जुगाराच्या खेळामध्ये अडकतात. कोण थांबवणार हे? सरकारचे आदेश हे काय फक्त फाईलमध्येच राहणार आहेत का, की खरोखरच कारवाई होणार? हा प्रश्न फक्त सोलापूरकरांचा नाही, तर प्रत्येक सामान्य माणसांचा आहे. जर गृहराज्यमंत्र्यांचे वक्तव्य दुर्लक्षित केलं जात असेल, तर यामागे कोण आहेत? पोलिसांवर दबाव आहे की राजकीय संरक्षण आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणं आता अत्यावश्यक झालं आहे. आणि सामाजिक कार्यकर्त्यांना बेमुदत धरणे आंदोलन करावं लागतोय, हा सोलापूरकरांचा किती दुर्दैव आहे.